हाय हॅलो, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या Yoga with Pratibha House Vlogsमध्ये. तर नेहमीप्रमाणे आजचा जो व्हिडिओ आहे तोही योगाचाच आहे, पण आज थोडेसे वेगळे व्यायाम दाखवणार आहे, थोडंसं वेगळ्या विषयावर व्यायाम आहे. तर काय विषय आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर माझे योगाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि मागचे जे व्हिडिओ आहेत त्यांची लिंक मी टाकणार टाकणारच आहे व्हिडिओमध्ये, तर तेही व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण तेही व्हिडिओ तितकेच महत्त्वाचे आहेत. तर एकदा ते व्हिडिओही बघा तुम्ही. आणि आजचा व्हिडिओच्या विषयावर यायचं झालं तर आजचा आपल्या व्हिडिओचा विषय जो आहे तो आहे आपल्या थाईजचा. तर आता बऱ्याच महिलांना, पुरुषांना म्हणा, पण महिलांमध्ये जास्त प्रमाण आहे. तर आपल्या थाईचं जे चरबी असते ती बऱ्या प्रमाणात वाढलेली असते. आतली जी थाईज असते, बाहेरची नाही, आतली जी थाईज असते ती बऱ्या प्रमाणात वाढलेली असते, चरबी तिथे साठलेली असते. त्यामुळे मांड्यांना मांड्या टच होतात आणि त्याच्यामुळे नंतर ज्या काही आपल्या इजा होतात महिलांना किंवा ज्या काही जो काही त्रास होतो तो अतिशय भयानक असतो. तर तो थाईज कमी करण्यासाठी किंवा त्या थाईजची जी सुटलेली चरबी असते ती चरबी कमी करण्यासाठी आपण कोणते व्यायाम करू शकतो, कोणते योगासन करू शकतो याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तुम्हाला त्याविषयी काही व्यायाम सांगणार आहे. जर तुम्हाला तुमची थाईज कमी करायची असेल तर कोणते असे व्यायाम आहेत की ते व्यायाम तुम्ही पटकन करू शकता आणि ते व्यायाम तुम्ही म्हणजे डेली पंधरा वीस दिवस करून तुम्ही त्या थाईची चरबी जी आहे ती कमी करू शकता. तर ते थाईज ते सॉरी तेही योगा, तो जो व्यायाम आहे तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला कुठेही मध्ये स्किप करू नका, कारण तुम्ही जर व्हिडिओला स्किप केलं तर तुम्हाला शेवटपर्यंत जे काही योगा, जे काही व्यायाम आहेत, जे काही मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला समजणार नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि खूप महत्त्वाच्या ह्या एक म्हणजे योगासन आहेत, खूप महत्त्वाचे व्यायाम आहेत आणि तुमच्यासाठी ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण तुम्ही जर ते लक्षात घेतले तर नक्कीच, आणि जर डेली जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला त्याचं बेनिफिट हे मिळणारच आहे. तर जास्त वेळ न घालवता चला मी तुम्हाला डायरेक्ट व्यायाम दाखवते. तर पहिला आपला जो योगा आहे किंवा आपला पहिला जो व्यायाम आहे त्या व्यायामासाठी आपल्याला थोडंसं आपलं आपली जी बॉडी आहे ती वॉर्मअप करून घ्यायची. आता आपल्या पायाचे योगासन करायचे. तर आपल्या ही जी आतली जी थाईज आहे, हा जो भाग आहे हा आपल्याला कमी करायचा आहे. तर त्यासाठी आपण आधी जो वा वॉर्मअप असतो तो आपण आधी करून घेऊया या पद्धतीने. याच्याने काय होतं की आपले पायाचे जी नसा आहेत त्या आपल्या ज्या आखडलेल्या असतात किंवा एकदम सरळ असतात त्या थोड्याशा लूज होतात आणि व्यायाम करायला आपल्याला सोपं जातं. या पद्धतीने झाल्यानंतर आपण या पद्धतीने असं वॉर्मअप थोडासा पायाचा करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने तुम्ही एक पाच पाच सहा मिनटं तुम्ही या पद्धतीने वॉर्मअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला पहिला जो व्यायाम आहे तो अशा पद्धतीने की आपण हे जे आपले पाय आहेत हे सरळ आहेत, तर आपल्याला इथे ताण पडला पाहिजे. हा जो आपला मधला भाग आहे इथे ताण पडला पाहिजे. इथली जी मसल आहे ती आपल्याला कमी करायची आहे. तर ते कमी करण्यासाठी आपला पहिला जो व्यायाम आहे तो आपण कोणता करायचा आहे डेलीसाठी पंधरा ते वीस दिवस तुम्ही करा, तुम्हाला नक्की फरक पडेल. आणि कोणतीही गोष्ट करताना तुम्हाला जे मी व्यायाम दाखवते किंवा जे योगासन दाखवते तर त्या त्या गोष्टीसाठी ते असतात. तर तुम्हाला आता हे कमी करायचं आहे तर तुम्ही ह्याच गोष्टीवर फोकस केलं पाहिजे आणि ह्याच गोष्टीवर फोकस करून तुम्ही ते थाईची चरबी आहे किंवा आपलं बेली फॅट आहे, जे काही तुम्हाला कमी करायचं आहे त्या गोष्टीवर फोकस ठेवून ते तुम्ही करा. तर पहिला व्यायाम कोणता आहे तर तो हा अशा पद्धतीने करायचा आहे. तुमची बॉडी जितकी फ्लेक्झिबल असेल, तुमचे पाय जितके फ्लेक्झिबल असतील त्या पद्धतीने तुम्ही त्यांना ताण द्या. आता मला सवय असल्यामुळे माझे पाय हे बऱ्याच लांब जाणार आहेत, तुमचे कदाचित जाणार नाही, त्यामुळे स्टार्टिंगला हळूहळू करा, त्याच्यानंतर वाढवा. One two three four five six seven eight nine ten. टेनला तुमचा हात जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत घेऊन जा. आता माझा हात इथपर्यंत जातो आहे, तुमचा इथे येईल, इथे येईल. ताण इथे पडतोय बघा, इथे ताण पडणं खूप मस्त आहे, इथं ताण पडणं खूप महत्त्वाचं आहे. इथे ताण पडला पाहिजे. इथे ताण पडण्यासाठी तुम्ही ह्या पोझिशनमध्ये येऊ शकता आहे बघा. ह्या पोझिशनमध्ये आल्यानंतर इथे पूर्ण ताण पडतो. हे जे आपले थाईज आहेत ह्या थाई थाईजला पूर्ण ताण पडतो, त्यामुळे ह्या पद्धतीने इथे यायचं आहे. आता माझं डोकं खाली जातं, तुमचं डोकं खाली जाणार नाही, कारण तुमची बॉडी फ्लेक्झिबल नाही आहे. तुमची बॉडी जितकी फ्लेक्झिबल असेल त्या पद्धतीने तुम्ही करा, अतिरिक्त ताण देऊ नका. या पद्धतीने तुम्ही बॉडी खाली घेऊ शकता. तर स्टार्टिंग तुमचं जितकं जाईल तितकं घ्यायचं. इथे खूप ताण पडतो. जर तुम्ही हे रोज केलं तर नक्कीच तुमची इथली थाईज कमी होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. त्यानंतर पुढचं जे काही आसन आहे किंवा पुढचं जे काही आपलं योगा आहे ते मी तुम्हाला दाखवते की तुम्ही हे दोन ते तीन जर तुम्ही व्यायाम डेली केले तर तुमची इथली जी चरबी आहे ती नक्कीच कमी होणार आहे. आणि उन्हाळ्यात खूप त्रास होतो. बाकीच्या ऋतूंपेक्षा जर उन्हाळा बघितला तर उन्हाळ्यात आपण जेव्हा बाहेर जातो तर तेव्हा मांडीला मांडी लागते आणि त्याच्यामुळे जखम होते, इन्फेक्शन होतं आपल्याला आणि खूप त्रास होतो. तर तुम्हाला जर थाईज कमी करायची असेल तर तुम्ही हा जो व्यायाम आहे हा तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर पुढचं व्यायाम किंवा पुढचं कोणतं योग आहे ते मी तुम्हाला दाखवते.
त्यानंतर आपली दुसरी पोझिशन जी आहे, दुसरा आपला व्यायाम जो आहे त्या व्यायाम त्या व्यायामासाठी आपल्याला ह्या पद्धतीने झोपायचं आहे एका साईडला, ज्याला आपण विष्णू पोझिशन असं म्हणतो. तर ह्या विष्णू पोझिशनमध्ये आपल्याला झोपायचं आहे आणि त्यानंतर इथलं थाईची चरबी कमी होण्यासाठी हा दुसरा व्यायाम पण तुम्ही करू शकता. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे, स्टेप बाय स्टेप करा. स्टार्टिंगलाच खूप ताण देऊ नका शरीराला. आधी पाच सेट करा, नंतर दहा करा, नंतर वीस करा. तुमच्या पायांना, तुमच्या शरीराला त्या गोष्टीची सवय सर्कल झाल्यानंतर ते हळूहळू बरोबर तुमचं दुखणं कमी होतं किंवा ती सवय होते. तर कशा पद्धतीचा व्यायाम आहे हा तुम्हाला मी दाखवते. तर त्यासाठी ह्या पद्धतीमध्ये पाय आपण हळूहळू वरती घ्यायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. टेनला जर तुम्हाला तो होल्ड करता येत असेल तुम्ही होल्ड करू शकता. होल्ड करता येत नसेल तर तुम्ही हात आणि पाय तुम्ही दोन्ही खाली सोडू शकता. पण तुम्ही जर हा व्यायाम केला तर तुमच्या इथे थाईजला ताण पडतो. एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड करायची, दुसरी साईड या पद्धतीनेच राहणार आहे. आता हा एक पाय आपण वरती केला, त्याच्यानंतर दुसरा पाय आपण वरती करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो व्यायाम आहे तो करायचा आहे. एक पहिला जो तुम्हाला व्यायाम दाखवला तो आणि आता जो दाखवला हा दुसरा व्यायाम. त्यानंतर आपली दुसरी पोझिशन जी आहे, दुसरा आपला व्यायाम जो आहे त्या व्यायाम त्या व्यायामासाठी आपल्याला ह्या पद्धतीने झोपायचं आहे एका साईडला, ज्याला आपण विष्णू पोझिशन असं म्हणतो. तर ह्या विष्णू पोझिशनमध्ये आपल्याला झोपायचं आहे आणि त्यानंतर इथलं थाईची चरबी कमी होण्यासाठी हा दुसरा व्यायाम पण तुम्ही करू शकता. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे, स्टेप बाय स्टेप करा. स्टार्टिंगलाच खूप ताण देऊ नका शरीराला. आधी पाच सेट करा, नंतर दहा करा, नंतर वीस करा. तुमच्या पायांना, तुमच्या शरीराला त्या गोष्टीची सवय सर्कल झाल्यानंतर ते हळूहळू बरोबर तुमचं दुखणं कमी होतं किंवा ती सवय होते. तर कशा पद्धतीचा व्यायाम आहे हा तुम्हाला मी दाखवते. तर त्यासाठी ह्या पद्धतीमध्ये पाय आपण हळूहळू वरती घ्यायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. टेनला जर तुम्हाला तो होल्ड करता येत असेल तुम्ही होल्ड करू शकता. होल्ड करता येत नसेल तर तुम्ही हात आणि पाय तुम्ही दोन्ही खाली सोडू शकता. पण तुम्ही जर हा व्यायाम केला तर तुमच्या इथे थाईजला ताण पडतो. एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड करायची, दुसरी साईड या पद्धतीनेच राहणार आहे. आता हा एक पाय आपण वरती केला, त्याच्यानंतर दुसरा पाय आपण वरती करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो व्यायाम आहे तो करायचा आहे. एक पहिला जो तुम्हाला व्यायाम दाखवला तो आणि आता जो दाखवला हा दुसरा व्यायाम, तर हे दोन्ही व्यायाम केल्यानंतर तुमच्या थाईची जी त्यानंतर आपली दुसरी पोझिशन जी आहे, दुसरा आपला व्यायाम जो आहे त्या व्यायाम त्या व्यायामासाठी आपल्याला ह्या पद्धतीने झोपायचं आहे एका साईडला, ज्याला आपण विष्णू पोझिशन असं म्हणतो. तर ह्या विष्णू पोझिशनमध्ये आपल्याला झोपायचं आहे आणि त्यानंतर इथलं थाईची चरबी कमी होण्यासाठी हा दुसरा व्यायाम पण तुम्ही करू शकता. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे, स्टेप बाय स्टेप करा. स्टार्टिंगलाच खूप ताण देऊ नका शरीराला. आधी पाच सेट करा, नंतर दहा करा, नंतर वीस करा. तुमच्या पायांना, तुमच्या शरीराला त्या गोष्टीची सवय सर्कल झाल्यानंतर ते हळूहळू बरोबर तुमचं दुखणं कमी होतं किंवा ती सवय होते. तर कशा पद्धतीचा व्यायाम आहे हा तुम्हाला मी दाखवते. तर त्यासाठी ह्या पद्धतीमध्ये पाय आपण हळूहळू वरती घ्यायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. टेनला जर तुम्हाला तो होल्ड करता येत असेल तुम्ही होल्ड करू शकता. होल्ड करता येत नसेल तर तुम्ही हात आणि पाय तुम्ही दोन्ही खाली सोडू शकता. पण तुम्ही जर हा व्यायाम केला तर तुमच्या इथे थाईजला ताण पडतो. एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड करायची, दुसरी साईड या पद्धतीनेच राहणार आहे. आता हा एक पाय आपण वरती केला, त्याच्यानंतर दुसरा पाय आपण वरती करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो व्यायाम आहे तो करायचा आहे. एक पहिला जो तुम्हाला व्यायाम दाखवला तो आणि आता जो दाखवला हा दुसरा व्यायाम, तर हे दोन्ही व्यायाम केल्यानंतर तुमच्या थाईची जी चरबी आहे ती नक्कीच कमी होणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा व्यायाम केला पहिला आणि आता हा दुसरा व्यायाम जर तुम्ही केला तर तुमची मांड्यांची जी चरबी आहे, थायची जी आतली चरबी आहे ती नक्कीच कमी होणार आहे. त्यात पुढचं जे आपला योगा आहे किंवा पुढचं जे आपला व्यायाम आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण हे जे दोन आहेत हे अतिशय सोपे आहेत, ते तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि एक जसं मी तुम्हाला सांगितलं की स्टेप बाय स्टेप घ्या, पहिल्यांदा पाच करा. जर तुम्ही कधी केलेच नसतील तर बॉडीला वॉर्मअप देऊन तुम्ही पाच वेळा करा, नंतर दहा, नंतर वीस, पंचवीस याप्रमाणे तुम्ही सेट वाढवा. सेट वाढवल्यानंतर ताण पडतो, ताण पडल्यानंतर तिथे मसल कमी होतात आणि चरबी कमी होते. मसल आपले जे एकदम स्ट्रॉंग झालेले असतात ते थोडेसे सैल होतात.
तर हे अशा प्रकारचे तुम्ही व्यायाम करू शकता. त्याच्यानंतर पुढचा आपला तिसरा जो व्यायाम आहे तो पण अतिशय सोपा आहे, ज्याला आपण बटरफ्लाय आसन असेही म्हणतो. तर तो बटरफ्लाय आसन आपण कशा पद्धतीने करायचं हे तुम्हाला दाखवते, कारण बटरफ्लाय आसन करताना पण खूप चुका होतात आणि त्या चुकांमुळे जिथं आपल्याला म्हणजे जिथं फरक पडायचा आहे तिथे फरक पडतच नाही. तर बटरफ्लाय आसन करताना मेन पोझिशन काय असते की तुमचे पाय हे असे असले पाहिजे, तुमचे हे जे थाईज आहेत, हे इथले जे थाईज आहेत ते थाईज तुमचे असे एकदम ताण गेला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुमचा जो हात आहे तो हात तुमचा इथं असला पाहिजे, तुमची छाती एकदम सरळ, मान सरळ असले पाहिजे, पाठीचा जो आपला कणा आहे तो एकदम सरळ असला पाहिजे. आणि हे अशा पद्धतीने केल्यानंतर इथे आपण अशी मूठ बांधल्यानंतर आपले हे जे गुडघे आहेत हे बाहेर आहेत, मांड्यांना आपल्या इथे ताण पडलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ताण द्यायचा आहे. तुम्ही काउंट करू शकता वन टू थ्री फोर असं टेनपर्यंत ट्वेंटीपर्यंत तुम्ही काउंट करू शकता. आणि थोडंसं स्टार्टिंगला तुम्ही हळूहळू केल्यानंतर थोडं नंतर स्पीड वाढवायचा. त्याने काय होतं बघा, इथे पूर्ण ताण पडतो आहे शरीर आपल्या मांड्यांना, थाईजला जो आहे इथे पूर्ण ताण पडतो आहे. आणि जसं ताण पडल्यानंतर व्यायाम होतो आपला शरीराचा, त्या भागाचा व्यायाम होतो. व्यायाम झाल्यानंतर तिथे ताण पडल्यानंतर ते हळूहळू जे मसल असतात ते मसल आपले एकदम पॉवरफुल होतात आणि त्याच्यानंतर मग तिथे आपली चरबी ही कमी व्हायला लागते, चरबी ही घटायला लागते. तर हे जवळजवळ तुम्ही दहा, दहा नंतर वीस, पंचवीस याप्रमाणे तुम्ही काउंट वाढवायचे. त्यानंतर हळूहळू तुम्ही थोडेसे पाय तुम्ही पुढे घ्यायचे, ह्याच पद पद्धतीमध्ये थोडंसं खाली यायचे. आता मला सवय असल्यामुळे माझं डोकं हे ह्या पद्धतीने पूर्ण लागेल, पण तुमचं लागत नसेल तर तुम्ही इथपर्यंत या, नंतर इथपर्यंत या. इथे तुम्ही होल्ड करा, एक पाच मिनटं तुम्ही होल्ड करा. ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच होऊ शकता. इथे ताण पडतो. हे जमत नसेल तर साधं सोपं जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही या पद्धतीने बटरफ्लाय आसन करा. या पद्धतीने बटरफ्लाय आसन केल्यानंतर इथे ताण पडतोय, तुम्ही हे सेट थोडासा वाढवल्यानंतर इथे ताण पडणार आहे. तर हे असे जे व्यायाम आहेत हे तुम्ही नक्की ट्राय करा. हे ट्राय केल्यानंतर पंधरा ते वीस दिवस, जास्तीत जास्त तुम्ही वीस दिवस म्हणेन मी, वीस दिवस जर तुम्ही कंटिन्यू हे हाय हे जे योगा आहेत, हे जे व्यायाम आहेत, हे जर तुम्ही केले तर नक्कीच तुमची इथली जी चरबी आहे ती नक्कीच कमी होणार आहे. आणि जर तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल, जसं मी मागे सांगितला की मांड्यांना मांडी म्हणजे मांडीला मांडी लागली की तिथे इन्फेक्शन होतं किंवा मग खूप अशी जखम होते आणि त्याचा खूप त्रास होतो. तो त्रास ज्यांना सहन केला असेल, जे सहन करत असतील त्यांना नक्कीच माहिती असतो. पण भरपूर महिलांना हा त्रास असतो, भरपूर पुरुषांना हा त्रास असतो.
त्यामुळे इन्फेक्शन खूप वाढतं आणि म्हणजे अशा ठिकाणी असल्यामुळे आपण पटकन कोणाला सांगू शकत नाही किंवा पटकन आपण त्याचा इलाजही करू शकत नाही. तर त्यामुळे तुम्ही हे असे योगासन करून, अशा हा अशा प्रकारचा व्यायाम करून तुम्ही तुमची थाईची जी चरबी आहे ती नक्कीच तुम्ही कमी करू शकता. त्याच्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल किंवा तुम्हाला जर त्रास होत असेल आणि तुम्हाला जर हा महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका, कारण कमेंट करण्यामध्ये सगळेच खूप चिंगूसपणा करतात. कमेंट्स हव्या तितके येत नाही आहे आणि मेहनत तर असतेच त्याच्यामध्ये, परिपूर्ण मेहनत आम्ही व्हिडिओमध्ये घेतो, पण कमेंट केलं तर खूप छान वाटतं, एक मोटिवेशन मिळतं परत पुन्हा व्हिडिओ करायला. आणि अजून जर तुम्हाला कोणती व्हिडिओ हवी असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा आपण छानशा अशा एका व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.